सध्या IPL 2025चा 18वा हंगाम जोरात सुरू आहे. मैदानावर खेळाडूंची जादू, चाहत्यांचा उत्साह आणि प्रत्येक चेंडूवरचा थरार यामुळे cricket हा जवळपास सगळ्यांचाच आवडता खेळ आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय का की हा खेळ इतका अचूक आणि रोमांचक कसा दिसतो? यामागे आहे तंत्रज्ञानाची किमया. आज आपण बोलणार आहोत क्रिकेटमधील त्या तंत्रज्ञानांबद्दल ज्याबद्दल सामान्य प्रेक्षकांना फारशी माहिती नसते. बॉल ट्रॅकिंग, Snickometer यासारख्या प्रसिद्ध तंत्रज्ञानापासून ते काही कमी चर्चिल्या गेलेल्या तंत्रज्ञानांपर्यंत त्यांचा इतिहास आणि त्यांचा विकास कसा झाला हे सगळं जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Cricket आणि तंत्रज्ञान यांचं नातं तसं खूप जुनं आहे. 20व्या शतकाच्या सुरुवातीला क्रिकेटमध्ये तंत्रज्ञानाचा वापर हा फक्त रेडिओ कॉमेंट्री पुरता मर्यादित होता. 1930च्या दशकात रेडिओवर सामन्यांचं वर्णन ऐकलं जातं, हेच होतं मोठं तंत्रज्ञान. पण खरी क्रांती झाली ती 1980च्या दशकात, जेव्हा टीव्ही प्रसारण सुरू झालं. रंगीत टीव्ही आला आणि प्रेक्षकांना खेळ जवळून पाहायला मिळाला. याच काळात थर्ड अंपायरचा वापर देखील सुरू झाला. 1992 मध्ये दक्षिण आफ्रिकेत झालेल्या एका सामन्यात पहिल्यांदाच थर्ड अंपायरने रनआउटचा निर्णय दिला. ही होती क्रिकेटमधील तंत्रज्ञानाची खरी सुरुवात. यानंतर 1990च्या दशकात Snickometer आणि 2000च्या दशकात हॉटस्पॉट, हॉकाय यांसारख्या तंत्रज्ञानांनी क्रिकेटला नवी उंची दिली. आज IPL मध्ये तर तंत्रज्ञानाचा वापर इतका प्रगत आहे की प्रत्येक चेंडूची गोष्ट आपल्याला काही सेकंदात समजते. आता बोलूयात बॉल ट्रॅकिंग बद्दल, ज्याला आपण हॉकाय म्हणतो. हे तंत्रज्ञान LBW निर्णयांसाठी वापरलं जातं. पण याचं काम कसं चालतं हे तुम्हाला माहिती आहे का? मैदानावर 6 ते 8 हॉकाय कॅमेरे बसवलेले असतात. हे कॅमेरे चेंडूचा मार्ग, त्याची गती, फिरकी आणि जमिनीवरील बाउन्स याची माहिती गोळा करतात. ही सगळी माहिती कम्प्युटर सॉफ्टवेअरद्वारे विश्लेषित केली जाते आणि चेंडूचा मार्ग हा 3D मध्ये दाखवला जातो. हॉकायची सुरुवात 2001 मध्ये झाली, जेव्हा पॉल हॉकिन्स नावाच्या एका शास्त्रज्ञाने हे तंत्रज्ञान टेनिससाठी विकसित केलं. क्रिकेटमध्ये याचा वापर हा 2006 मध्ये ICC champions trophy दरम्यान पहिल्यांदाच झाला. सुरुवातीला याला खूप विरोध झाला, कारण काही जणांना वाटायचं की यामुळे अंपायरच्या निर्णयाला कमी लेखलं जाईल. परंतु हळूहळू याची अचूकता सिद्ध झाली. आज IPL मध्ये डिसिजन रिव्ह्यू सिस्टीम म्हणजेच DRS चा आधार हाच हॉकाय आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बॉल ट्रॅकिंग ही पूर्णपणे अचूक नाही, कारण चेंडूचा मार्ग हा काही प्रमाणात अंदाजावर आधारित असतो. तरीही यामुळे अंपायरिंग मधील 90% चुका कमी झालेल्या आहेत. आता येऊयात स्निकोमीटरवर, ज्याला आपण स्निको असंही म्हणतो. जेव्हा बॅटच्या कडेला चेंडू लागतो तेव्हा हा निर्णय घेण्यासाठी Snickometer वापरलं जातं.
यामागचं तंत्रज्ञान खूपच रोचक आहे. स्टम्प्समध्ये अतिशय संवेदनशील मायक्रोफोन बसवलेले असतात. जेव्हा चेंडू बॅटला किंवा पॅडला किंवा खेळाडूच्या शरीराला लागतो, तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे ध्वनी निर्माण होतात. हे ध्वनी मायक्रोफोनद्वारे रेकॉर्ड केले जातात आणि स्लो मोशन व्हिडिओ सोबत ते जोडले जातात. स्निकोमीटरची सुरुवात 1990च्या दशकात झाली. ब्रिटिश शास्त्रज्ञ ॲलन प्लास्केट यांनी हे तंत्रज्ञान विकसित केलं. सुरुवातीला याचा वापर फक्त टीव्ही प्रेक्षकांसाठी होत असे, परंतु 2008 नंतर याला DRS मध्ये देखील सामील करण्यात आलं. आज याची प्रगत आवृत्ती म्हणजेच अल्ट्रा एज. अल्ट्रा एज मध्ये ध्वनी आणि व्हिडिओचं विश्लेषण अधिक अचूक असतं. उदाहरणार्थ, बॅट पॅड किंवा बॅट बॉल यांच्यामधील ध्वनी फरक स्पष्ट दिसतो. IPL 2025 मध्ये अल्ट्रा एजचा वापर खूपच प्रभावी आहे, पण याला काही मर्यादा आहेत. जर मैदानावर खूप गोंगाट असेल तर ध्वनी नीट रेकॉर्ड होत नाही. तरीही यामुळे कॅच आणि LBW चे निर्णय खूपच अचूक झाले आहेत. आता बोलूयात काही अशा तंत्रज्ञानांबद्दल ज्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही. त्यातील पहिलं आहे Smart Bells आणि LED stumps. तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा स्टम्प्स उडतात तेव्हा ते चमकतात. याला म्हणतात Smart Bells किंवा जिंग बेल्स. यामध्ये छोट्या बॅटरी आणि LED lights असतात. जेव्हा बेल्स स्टंप वरून पडतात तेव्हा त्या चमकतात, ज्यामुळे रनआउट आणि स्टम्पिंगचे निर्णय अगदी स्पष्ट होतात. याची सुरुवात ही 2013 मध्ये ऑस्ट्रेलियात झाली आणि आता IPL मध्ये याचा नियमित वापर होतो. दुसरं आहे Spyder Cam. हा कॅमेरा मैदानावर तारांवर लटकलेला असतो आणि खेळाडूंच्या अगदी जवळून शॉट्स घेतो. यामुळे प्रेक्षकांना खेळाडूंच्या नजरेतून खेळ पाहायला मिळतो. याची सुरुवात 2004 मध्ये झाली आणि IPL मध्ये याचा वापर खूपच लोकप्रिय आहे. यानंतर येतं स्मार्ट बॉल. हे तंत्रज्ञान नवीन आहे आणि काही सामन्यांमध्येच वापरलं देखील गेलं. यात चेंडूमध्ये एक मायक्रोचिप बसवलेली असते, जी चेंडूची गती, फिरकी आणि मार्गाची माहिती देते. ऑस्ट्रेलियातील कुकाबुरा कंपनीने हे तंत्रज्ञान विकसित केलं आहे. IPL मध्ये याचा वापर पूर्णपणे अजूनही झालेला नाही, परंतु भविष्यात याचा मोठा प्रभाव पडेल. चौथा आहे प्लेअर ट्रॅकिंग आणि डेटा अनालिस्ट. आजकाल खेळाडूंच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाते. त्यांच्या धावण्याची गती, हृदयाचे ठोके आणि खेळण्याची पद्धती याची माहिती गोळा केली जाते. IPL मध्ये डेटा अनालिटिक्सचा वापर संघांना रणनीती ठरवण्यासाठी होतो. उदाहरणार्थ, कोणता फलंदाज कोणत्या गोलंदाजाविरुद्ध चांगला खेळतो हे डेटावरून समजतं. गेल्या 20 वर्षात क्रिकेटमधील तंत्रज्ञान खूपच बदललेलं आहे. सुरुवातीला तंत्रज्ञानाचा वापर फक्त प्रेक्षकांसाठी होत होता, परंतु आता ते खेळाचा अविभाज्य भाग बनले आहे. हॉटस्पॉट सारखं तंत्रज्ञान जे इन्फ्रारेड कॅमेरावर आधारित होतं, आता जवळपास ते बंद झालंय.
कारण ते खूप महाग होतं आणि अल्ट्रा एजने त्याची जागा घेतली आहे. भविष्यात काय होऊ शकतं याचा विचार केला तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि मशीन लर्निंगचा वापर वाढेल. यामुळे खेळाडूंच्या कामगिरीचं विश्लेषण अधिक अचूक होईल. तसंच व्हर्च्युअल रियालिटी आणि ऑगमेंटेड रियालिटीमुळे प्रेक्षकांना मैदानात असल्यासारखा अनुभव मिळेल. स्मार्ट बॉल सारखी तंत्रज्ञान गोलंदाजांना त्यांची गोलंदाजी सुधारण्यासाठी मदत करतील. एकूणच काय तर cricket पाहताना तुम्ही खेळाडूंची क्रीडा पाहत नाही, तर तंत्रज्ञानाची जादू देखील अनुभवत असता. बॉल ट्रॅकिंग पासून Smart Bells पर्यंत प्रत्येक तंत्रज्ञानाने cricket ला अधिक रोमांचक आणि निष्पक्ष बनवलंय. पण याचबरोबर आपण हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तंत्रज्ञान कितीही प्रगत असले तरी cricket चा खरा आत्मा आहे खेळाडूंची मेहनत आणि चाहत्यांचं प्रेम. तर मग पुढच्या IPL सामन्याचा आनंद घ्या आणि तंत्रज्ञानाच्या या जादुई दुनियेकडेही एक नजर टाका.